आपण पाहत आहे M24 news.
येडेनिपाणी फाटा येथे भरधाव ट्रकची दुभाजकाला धडक, एकाचा मृत्यू. सोमवार दिनांक 25 रोजी सकाळी 7 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान कोल्हापूर दिशेने जाणारा लेलँड कंपनीचा चार चाकी ट्रक क्रमांक TN 23 CU 8996 हा आशियाई महामार्गावरील येडेनिपाणी फाटा तालुका वाळवा येथील रस्त्याच्या दुभाजकाला धडकला. यामध्ये जाफर अफ्रोसे वय 23 वर्षे राहणार 42/84 बहिर लाईन थर्ड क्रॉस कसपा वेलोर राज्य तमिळनाडू यांचा जागीच मृत्यू झाला. तर वाहनांच्या समोरील बाजूचे मोडतोड होऊन अंदाजे 50,000चे नुकसान झाले. आपल्या ताब्यातील वाहन भरधाव हयगयीने व निष्काळजीपणे चालवून मृत्यूस व वाहनाच्या नुकसानीस कारणीभूत ठरवून ताज मोहम्मद करीम बादशाह वय 24 राहणार 781 बहिर लाईन कापसा वेलोर राज्य तमिळनाडू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Police head constable Tanaji Dnyandev Bawar यांनी कुरळप पोलिसात तक्रार दिली असून सदर घटनेची नोंद कुरळप पोलिसात करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहिते करत आहेत.